नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
टोल माफीसाठी सुरगाणा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक. पांडाणे येथील नवीन झालेल्या टोल नाक्यावरून सुरगाणा, कळवण, दिंडोरी तालुक्यातील नागरिकांना दररोज ये जा करावे लागत असते. येथील स्थानिकांना ID proof, Aadhaar card, मतदार कार्ड, लायसन्स यासह स्थानिक पुरावे मागून अशा वाहनांना टोल माफ करण्यात यावा, यासाठी सुरगाणा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष माननीय राजू उर्फ दादा पवार यांच्या नेतृत्वात टोल व्यवस्थापक यांना निवेदन देण्यात आलंय. नाक्यावरून मोठ्या प्रमाणात शेतकरी, नोकरदार, व्यावसायिक हे कामानिमित्त वणी, दिंडोरी, नाशिक, पिंपळगाव पुढील अनेक गावांना सतत जावं लागतं. यामुळे या टोल नाक्यावरून स्थानिकांना टोल माफ करण्यात यावे. येत्या 8 दिवसात असे न झाल्यास सुरगाणा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने रस्ता रोको करण्यात येईल. परिणामी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी जबाबदारी टोल व्यवस्थापकाची असेल, असा आक्रमक इशारा निवेदन माध्यमातून देण्यात आलाय. यावेळी माननीय अशोक गवळी, सरपंच बोरगाव, माननीय शास्त्री गावित, रमेश गायकवाड, उत्तम गांगोडे, शिवाजी पवार, अलकेश इखंडे, मोहन जाधव, परशुराम कामडी, श्याम पवार, सुधाकर भोये, सुरगाणा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी लाला बोरट, सुरगाणा, नाशिक.